नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर मी आज तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी काय असते ते मी तुम्हाला सांगते आणि त्यासोबतच निगेटिव्ह एनर्जी काय असते ते पण सांगते आणि ती कशी आपल्यासोबत येते आणि आपल्याला कशामुळं त्रास देते ह्या पण गोष्टी मी तुम्हाला सांगते आणि आपल्याला काय काय होतं ते पण मी सांगते. कारण ते अनुभव सांगितल्यावर मला बरेच कॉल आले की ताई आमच्यासोबत असं घडतं पोथी वगैरे वाचताना, तर ते सर्व मी तुम्हाला आता सांगते आणि त्यावर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता कॉमेंट्स बॉक्समध्ये की तुमच्यासोबत काय घडत असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आणि आता मी तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी काय असते ते मी तुम्हाला सांगते. तर पॉझिटिव्ह एनर्जी काय असते, ही पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे आपल्या देवाची साथ, आपल्या देवाचा वरद हस्त आपल्या डोक्यावर असणं, त्याची कृपा आपल्यावर असणं. आणि ही कृपा तर मला लहानपणापासूनच भेटलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. कारण मी जशी लहान होते तसं, आणि मीच नाही सर्व म्हणायचे, माझ्या आई वडील पण सांगतात की म्हणजे मी लक्ष्मीच्या रूपात त्यांच्याकडे आलेली आहे असे माझे आई वडील मला खूप म्हणतात. कारण ते सांगतात की ज्यावेळेस मी जन्मले होते त्यावेळेस खूप भरभराट झाली होती, शेतीत खूप पीक धान्य कापूस इतका झाला होता आणि गावात सर्वांनाच झाला होता. म्हणजे त्या वर्षी खूपच झाला होता की ठेवायला जागा नव्हती एवढी, म्हणजे तू लक्ष्मी आहे असे माझे आईवडील मला सांगतात. आणि जाऊ द्या, प्रत्येक आईवडिलाला आपल्या मुलीचं कौतुक असतं असंही वाटेल तुम्हाला, पण मग मी मोठी म्हणजे अशी जशी हे होती तशी प्रत्येकजण असं हे म्हणायचं की मी जे तोंडातून काढलं ती गोष्ट माझी खरी होत होती, चांगली बरं का. म्हणजे मी कोणी पण मला येऊन विचारत होतं मी पास होईल का दहावीला, मग मी हो म्हणायचे असं. तर असं सर्वांचा असा माझ्यावर विश्वास होता. आणि काही असं कार्य असलं, कुमारिका असली की नऊ दिवस मला कोणी पण घेऊन जात होतं, कारण खूप वेगळं तेज होतं माझ्या चेहऱ्यावर लहानपणापासूनच. आणि एक दिवस आमच्याकडे एक ते हैदराबादचे महाराज आले होते, खूप वयस्कर होते पण ते खूप म्हणजे असे ज्ञानी होते, त्यांना सर्व गोष्टी अशा कळत होत्या. आणि आम्ही म्हणजे माझ्या वडिलांनी आणलं होतं त्यांना असंच घरी, खूप मोठे महाराज होते ते. आणि पण त्यांना माहीत नव्हतं मी माझ्या वडिलांची मुलगी, म्हणजे त्यांना सांगितलं नव्हतं. असं सर्व मुलं माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही बाहेर खेळत होतो त्यावेळेस त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि खूप मुली होत्या आणि तेव्हा त्यांनी त्यांच्यातून म्हणे की माझ्या वडिलाचं नाव अशोक आहे, म्हणे ही मुलगी कोणाची आहे? माझे वडील म्हणे ही माझी मुलगी आहे, म्हणे ही मुलगी खूप भाग्यवान आहे म्हणे.
खूप नशीबवान आहे आणि ज्या घरी ही मुलगी जाईल तिथं पण खूप चांगलं होईल म्हणे, ही मुलगी खूप भाग्यवान आहे. तेव्हा माझे वडील म्हणे ही माझीच मुलगी आहे आणि खरंच ही खूप पायगुणाची आहे, जशी जन्मली तशी खूप चांगल्या गोष्टी आमच्या पण आयुष्यात घडल्या, असे माझे वडील त्यांना सांगत होते. आणि नंतर पण आता माझे तुम्ही अनुभव ऐकताल, जसं मी विचार केला, जसे स्वप्न घडले पाहिले, तसं तसं पूर्ण गोष्टी माझ्यासोबत घडत गेल्या. आणि सासर माझे मिस्टर पण मला नेहमी म्हणते, तू आल्यापासून माझं खूप चांगलं झालं, माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं आणि तू खूप भाग्यवान आहे. आणि ते तर सर्वांना माहीतच आहे, म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा काही नव्हतं, काडीची माडी कशी होती तसं सर्व गोष्टी झालेल्या आहेत. ते माझे मिस्टर पण मला म्हणतात नेहमीच. आणि जसं मग अनुभव तर तुम्ही ऐकतात, जे जे मी स्वप्नात आणि एक वेगळं समाधान, मी कधी कोणत्या गोष्टीची हाव केली नाही, मला ही गोष्ट पाहिजे, मला ती पाहिजे नाही. मी प्रत्येक गोष्टी आता एखाद्या वेळेस मी सांगल, मी खूप कसे कसे दिवस काढले पण सुख समाधानाने. आणि माझा नवरा पण मला माझ्या महाराजांनी खूप चांगला दिला, खूप चांगला आणि एवढा चांगला की ते ते पण असं कोणाबद्दल कधी वाईट विचार करत नाहीत, कोणाबद्दल वाईट बोलत नाहीत, कोणाचे टिंगल करत नाहीत, कोणाला वाईट बोलत नाहीत. म्हणजे आमच्या घरात असा असं काही असं कोणाला नावं ठेवणं ह्या गोष्टी घडतच नाहीत. हां, कोणाचं काही हे झालं आम्ही एकमेकाशी बोलतो की खरं असं नव्हतं व्हायला पाहिजे, खूप हे झालं. कोणाबद्दलही सहानुभूती वाटणं, कोणाची मदत करणं, माझा नवरा प्र प्रत्येक वेळेस कोणाला काही गरज असेल अगोदर माझा नवरा उभा असतो. सर्व नाव घेते त्यांचं पण, आणि ते पण तसेच माझ्या बाबांनी मला दिलेले आहेत. आणि माझ्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं तर आता अनुभवातून तर तुम्हाला माहीत आहे, कधीच असं हे नाही झालं की मला काही पाहिजे आणि माझ्या बाबांनी ते दिलं नाही. एक कल्पवृक्ष आपल्यासोबत असणं ती गोष्ट माझ्यासोबत घडते. मी जे जे मनात आणलं ते ते माझ्या गुरुमाऊलीनं मला दिलेलं आहे सुरुवातीपासून. असं काहीच नाही की माझ्यासोबत माझ्या बाबांनी दिलं नाही. आणि मी कोणत्याही क्षेत्रात जाऊ, मी काही करो, यश मला यश येतं म्हणजे येतंच. आता मी माझ्या ऑइलचा तुम्हाला अनुभव शेअर केलेला आहे, तिथं पण माझ्या बाबांनी खूप मोठं यश दिलं. प्रत्येक ठिकाणी मी नुसतं काही करो, मला माझ्या बाबा त्यात यश देतात. ही माझी सर्वात मोठी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यासोबत असल्याची मला फिलिंग होते. आणि कोणाबद्दलही मी कोणाला नवस केला, तोंडातून काढलं, ती गोष्ट खरी होते, याचं मला खूप समाधान वाटतं. आणि असं प्रत्येक गोष्ट, आणि आपण कोणाबद्दलही चांगला विचार करतो, आपण कधीच कोणाबद्दल वाईट विचार करत नाही. भलेही कोणी आपला कसंही हे करू, पण आपण चांगलाच विचार करतो.
आणि कधी कोणाबद्दल आपण माघारी बोलत नाही, काही नाही, जे असेल ते समोर बोलून मोकळं. आणि आता तर समोर पण बोलणं मी सोडून दिलं आता मी, कारण खरं कोणाला पटत नाही, त्याच्यामुळं आपण सर्व काही आपल्या बाबालाच मानायचं आणि दुर्लक्ष करायचं बस. आपला वेळ आपण का बरं वाया घालायचा, एवढी आपल्या गुरुमाऊलीची आपल्याला साथ आहे, आपण त्यांच्या भक्तीत लीन व्हायचं, आपण कोणाचा विचार करायचा नाही, चांगले विचार ठेवायचे, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे आणि सरळ मार्गाने चालायचं. आणि हे माहीत पाहिजे आपल्याला की आपण हा मार्ग आपण चालतोय, हा मार्ग आपल्याला आपल्या बाबाजवळ नेत आहे. अशा सरळ मार्गाने चालायचं, कधी कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, कधी कोणाचा एक रुपया बुडवायचा नाही, कधी कोणाला नावं ठेवायचे नाही, कधी कोणाच्या वाईट वेळेवर हसायचं नाही, कधी काहीच नाही. फक्त आपण आपल्या देवाजवळ कसं जाता येईल ह्या गोष्टीचा विचार करून सरळ मार्गाने चालायचं. कारण आपण ही गोष्ट आपल्याला माहिती आहे की ह्याच मार्गाने आपली गुरुमाऊली आपल्यासोबत चालते. हां, भलेही मग कोणी आपल्याला किती काही हे करू, आपण लक्ष द्यायचं नाही. आपण फक्त आपल्या हां हां बाबा तुम्ही आहेत ना असं म्हणून पुढे चालायचं. मी तर हीच गोष्ट करते आणि त्या गुरुमाऊलीनं कधीच साथ सोडली नाही. आणि ह्याही बाबतीत आणि आता तुम्हाला मी सांगते, हो मला तसं झालं होतं, पण माझ्या गुरुमाऊलीनं साथ वगैरे नाही सोडली. हां, फक्त मला एक होत होतं की मला बाबाचं करण्यात थोडासा आळस येत होता आणि तेही माझ्या भक्तीला नजर लागली, अशा गोष्टी झाल्या होत्या. कारण आता हां, गैरसमज करू नका तुमची नाही, कारण की आपली ही गुरुमाऊली जशी माझी आई आहे ती तशी तुमची आई आहे. आणि आईच्या प्रत्येक मुलांना माहिती आहे की आपली, कारण आईच्या प्रत्येक लेकरांना माहीत असतं की आपली ही आई किती प्रेमळ आहे. जशी ती माझी आई आहे तशी ती तुमची आई आहे, आणि जशी मी भक्त आहे तसे तुम्ही पण त्या गुरुमाऊलीचे भक्त आहेत. त्याबद्दल गैरसमज नको म्हणून. पण मग मध्यंतरी घडलंच असं, इतकं घडलं की म्हणजे कोणी असा विचार पण करू शकत नाही असं घडलं. आता मी तर अनुभव तुम्हाला ते सगळे शेअर केले की नजर लागण्यासारखंच घडलं. आता म्हणाले ना मी की माझा बी पी वाढला होता मा म्हणून माझ्या प्रेग्नेन्सीच्या वेळेस की बी पी वाढला होता म्हणून मॅडमनी सकाळी सहा वाजता ॲडमिट व्हायला सांगितलं होतं, सीझर करायचं होतं. पण मी फक्त माझ्या बाबावर सोडलं आणि अंगारा लावला आणि माझी नॅचरल डिलेवरी तीन तासात झाली. आणि ही गोष्ट म्हणजे असंही नाही की माझी डिलेवरीची तारीख वगैरे तसंही नव्हतं, महिनाभर अगोदर नॅचरल डिलेवरी फक्त बाबाचा अंगारा लावल्यामुळं झाली. आणि नाळेचं सांगितलेलं आहे, बाळाचं कसं पोषण, मी ट्रीटमेंट पण घेतली नाही, पण माझे मुलगा असा छान, इतका सुदृढ, इतका हेल्दी आणि इतका बुद्धिमान झाला.
की तुम्हाला काय सांगू मी, इतकं म्हणजे ह्या सर्व गोष्टी बाबांनी घडवल्या. परत दर्शन दिलं, नोटाबंदीचं सांगितलं की दोन हजार सोळाला नोटाबंदी झाल्या, दोन हजाराची नोट येणार होती, दोनशेची नोट येणार हे आपल्याला माहिती नव्हतं, पण ते मला अगोदरच बाबांनी दाखवलं आणि मला सर्व स्वप्नात पण सगळं दिसत होतं पुढे काय होणार आहे काय नाही, पण चांगलंच हा ते पण मी तुम्हाला सांगते. आणि मी जे जे बोलू बोलते बाबाला ते ते बाबा माझं ऐकतात. जसं की कल्पवृक्ष मला भेटलेला आहे, मी मनात आणावं, मी जे चिंतावं ते ते माझे बाबा देतात. हां, ती परीक्षा होती माझी, पण त्याच्यात पण माझ्या बाबांनी साथ सोडली नाही. हो, मला होत होतं ते नजर दोष होता माझा आणि तो माझ्या बाबांनी दूर केला. कारण नजर तर लागतेच, प्रत्येक चांगल्या गोष्टीला नजर लागते. तसं ती गोष्ट थोडक्यात मला घडली. आणि असं नाही की म्हणजे खूप देवाचं असं, बाबा तर कधी मनातून गेलेच नाही आणि बाबा कधी मनातून जाऊ शकत नाहीत. मी तुम्हाला सांगते, बाबा आहेत म्हणून मी आहे, माझी गुरुमाऊली आहे म्हणून माझी मी आहे आणि बाकी काहीच नाही. आणि माझा एकच हे की फक्त होईल तेवढं आपल्या बाबाचं करायचं, बाकी बाबा आहेत आणि होईल तेवढं सरळ. हां, तुम्ही असं म्हणू नका की बाबाचंच करायचं, नुसतं देवाचं करून होत नाही. तुमचं मन चांगलं ठेवा, कोणाबद्दल काही वाईट हे करू नका. कोणी वाईट जरी आपलं विचार केला तरी तुम्ही त्याच्याबद्दल वाईट विचार करू नका. आपल्या गुरुमाऊलीचा फक्त असा मार्ग हे करा की हा मार्ग आपल्याला आपल्या गुरुमाऊलीकडे नेणारे. कोणाचा एक रुपया बुडू नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाचे तळतळाट घेऊ नका, कोणाचं मन दुखवू नका आणि सर्वांसोबत चांगलं वागा. हीच आपली सर्वात मोठी पुण्याई आणि हेच आपली शिदोरी आहे जी आपण सोबत घेऊन जाणार आहोत. बस, बाकी काहीही क म्हणजे जितकं सरळ तुम्हाला वागता येईल तितकं वागा. आणि खरं सांगते, कोणाचं एक रुपया बुडू नका, कोणालाही मदत करायची भावना ठेवा आणि कोणी तुमचं नुकसान जरी केलं तरी बाबाच्या चरणी स्वाहा म्हणा, कारण बाबा आहेत. बस, बाबा आपल्याला. आणि त्याचं हे करू नका की बस आपले बाबा, आता तुम्ही माझ्या दागिन्याचं पाहिले, एवढे मोठे दागिने गेले, पण माझ्या मनातून ज्या चोराबद्दल, ज्या व्यक्तीनं चोरले त्याच्याबद्दल एक पण असा तळतळाट निघाला नाही की शिव्या श्राप निघाला नाही की नाही बाबा जाऊ द्या, की आपल्या बाबा आपल्याला कुठून ना कुठून देतील. बस एवढं देईपर्यंत वाटलं की बाबा. आणि ही गोष्ट मला अगोदर पण माझ्या बाबाबद्दल मला हे वाटत होतं, पण ज्यावेळेस माझे दागिने गेले तेव्हा कळालं मला की नाही, मला माझ्या बाबापेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नाही आहे. मी तुम्हाला तो पण अनुभव मी सांगितला की मी सगळं सोडून दिलं की मला माझी गुरुमाऊली हेच माझ्यासोबत सर्वात मोठं धन आहे, आशीर्वाद आहे, हीच खूप मोठी माझी प्रॉपर्टी आहे, माझी गुरुमाऊली माझ्यासोबत आहे बस. आणि मला माझ्या मुलांवर चांगले संस्कार करायचे आहेत. माझ्या गुरुमाऊलीला माझ्या पिढ्यान पिढ्या आशीर्वाद मला ठेवायचा आहे. बस मी असो नसो, माझी गुरुमाऊली माझ्या पिढ्यान पिढ्यासोबत राहिली पाहिजे. हीच मला सर्वात मोठी प्रॉपर्टी आणि पुण्याई कमवायची आहे आणि ती मी कमवली आहे. आणि माझ्या मुलांवर पण मला माझ्या गुरुमाऊलीचे संस्कार करायचे आहेत बस, आणि काहीच नाही पाहिजे मला, फक्त मला माझ्या गुरुमाऊलीच्या जवळ जायचे. तर असं असतं. आणि ही निगेटिव्ह एनर्जी आपलं काहीच करू शकत नाही आणि गुरुमाऊली असताना कोण आपलं काय करणार आहे ते विचार करा तुम्ही. फक्त आपल्या माऊलीला विसरू नका, त्यांचं तुम्ही मन लावून करा, चांगले विचार ठेवा, चांगली भावना ठेवा आणि दान धर्म करा. कारण तुम्ही जेवढं दान धर्म करताल, अरे एक रुपये बाबाला द्या, त्याचे हजारो रुपये ते वापस तुम्हाला देतील. ही भावना ठेवा, कशाचा मोह करू नका, कारण देणारा तो आहे. कोणत्या गोष्टीची हाव करू नका, कारण देणारा तो आहे. ही जर तुम्ही भावना ठेवली ना की बाबा कोणत्याच गोष्टीची कमी तुम्हाला पडणार नाही, पाडणार नाही. आणि समाधानी राहा, जेवढं बाबांनी दिलंय बस त्याच्यात आनंद मानून राहा. आणि खरंच तो ते असले ना सोबत, मी तर म्हणते कशाचीच कधीच कमी पडत नाही. सर्व काही देतात बाबा, सर्व देतात, फक्त आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो हे आता मी तर तुम्हाला सांगितलं. हे चॅनल पण बाबाच्या नावचं आहे आणि हे पण मी तुम्हाला सर्व काही सांगल, मी दाखवल पण. हे सगळं बाबाच्या चरणी अर्पण आहे. फक्त मला एका गोष्टीचं समाधान भेटल की हां, आपण बाबासाठी काहीतरी थोडंफार केलं बस याचं. आणि त्यांचा प्रसार आपल्याला वाढवायचा आहे, कारण प्रत्येकाला ही गुरुमाऊली ही हा कल्पवृक्ष भेटो हीच आपली एक इच्छा आहे. आणि हे अनुभव आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचवायचे आहेत बस. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करत जा, म्हणजे आपले अनुभव व्हायरल जास्त होतील. आणि याचं तर पुढे मी तुम्हाला नक्कीच सर्व गोष्टी दाखवल. आता बोलून दाखवण्यात काहीच अर्थ नाही, मी पुढे तुम्हाला सर्व गोष्टी सांगल. आणि कोणती गोष्ट दाखवून करायची नसते आणि सांगून करायची नसते, ते फक्त आपल्या गुरुमाऊली म्हणतात ना, ते दान धर्म पण गुप्त करा की कोणालाही नाही हे कळालं पाहिजे. कारण आपल्याला काही कोणाला दिखाऊपणा करायचा नाही आहे, काही करायचं नाही. आपल्याला सर्व काही आपल्या गुरुमाऊलीपर्यंत पोहोचलं बस. आणि गुरुमाऊलीला पण कशाची गरज नाही आहे. तो फक्त आपण म्हणतो ना की आपण जे दान धर्म करतो ते काही देवाला कामी येतं का? नाही, देवाला त्याची काही गरज नसते, त्याला कशाची गरज नसते. फक्त की आपली भावना, आपला जो पैसा आता आपल्या आपण जे कमवतो त्याच्यातला आपण थोडं दानधर्म केला, आपला पैसा शुद्ध होतो. म्हणजे आपल्या देवाला आपण दिला तर पैसा शुद्ध होतो, एक आशीर्वाद त्याच्यावर राहतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. देवाला कशाची गरज नसते, फक्त एक देव करतो की त्या दान धर्मातून जे गरजू लोक आहेत, म्हणजे आता पहा शेगावला एवढं मोठं अन्नदान हे ते होतं, त्याच्यात आपला हातभर लागतो आणि भुकेल्याच्या मुखात एक घास आपल्या याचा जातो. ह्या गोष्टी सर्व घडतात. आणि जिथं गुरुमाऊली आहे तिथं तर कशाचीच कमी नाही आहे. तर आपला असे विचार आहेत, तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा.